Yes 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 yes, come on, yes <laughs> yes. <laughs> आणि फायनली मित्रांनो मासा अटकलेला आहे गळामध्ये. अरे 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 चांगलाच जोर लावतोय, चांगलाच जोर लावतोय. चांगली साईज असणार आहे मित्रांनो, एकदम भारी जोर लावतोय, एक नंबर. ए ये ना इकडं, ये ना, मासा लागलाय. आणि ना मित्रांनो खडशी मासाची एक खासियत आहे की मासा लागला ना डायरेक्ट कडाला येतो, एकदम म्हणजे पूर्ण कडाला. बघा आता किती एकदम बाजूला आला बघा, आयुष्यपत <laughs> एकदमच कडाला येतो एकदम मासा. कडाला आला की म्हणायचा खडशीच आहे. एक नंबर मित्रांनो. अजून हा बघा दिसला, बघा दिसला बघा, अरे रे रे जबरदस्त. अरे पळत ये पळत ये, एकच नंबर. अरे अरे बघा असा उलटा पालटा झाला ना का जा निघून जाण्याचे पण चान्सेस मित्रांनो जास्त राहतात. पण मासा आहे ना लगेच दमतोय, मीडियम साईज आहे. त्याला बाहेर काढल्यावरती तुम्हाला दाखवतो कसं असणार आहे. अरे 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 याच्या आधी पण आहे ना, आधी पण एक अटॅक झालता मित्रांनो. अरे रे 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 रे, पहिला मासा आहे ना जोपर्यंत निघत नाही ना पाण्याच्या बाहेर तोपर्यंत एकदम हे होते. थांब तर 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 हिला धर. आणि पहिला मासा आहे ना पाण्यातून बाहेर काढतपर्यंत लय असं वाटतंय का निघून नाही जावा. मस्त एक नंबर साईज आहे मित्रांनो. आणि एक नंबर एक नंबर साईज आहे मित्रांनो. आणि एकदम जाम गुंतलेला. हे बघा, हे असं सगळं साहित्य नसेल ना सोबत तर असं हे होते. जर माशाने हालचाल केली तर लागू शकते बघा आपल्याला. एकदम तोंडाला भरपूर अडकलेला जाम आहे एकदम. <laughs> एकच नंबर. आणि पहिली कॅच झाले बघा मित्रांनो, एकच नंबर, मस्त. आणि असं वाटलंच होतं की मासा लागेल, कारण याच्या आधीच्या कास्टला पण आहे ना एकदा थोडासा मासा आला होता मागं. तर बघा मस्त.
<laughs> आणि ही मजा आहे ना जबरदस्त असते मित्रांनो. पहिलं का असलं पहिल्यांदा जेव्हा मासा लागतोय ना तेव्हा बघू. चला सुरुवात तर झालेले, अजून जर लागले तर दाखवतच. एकच नंबर साईज बघा मस्त. मेन म्हणजे ना खडीची मासा ना मित्रांनो लगेच दमतोय. आपण दुसरा मासा जर रहू कटला वगैरे बघितला ना तर एवढा मासा काढायला कमीत कमी पंधरा वीस मिनिटं लागतात बाहेर. पण खडशी मासा आहे ना लगेच बाहेर येतो. एक एक तर पहिल्यांदा सुरुवातीला बाहेर पळत येतोय आणि दुसरा म्हणजे लगेच दमतोय, त्याच्यामुळे बाहेर काढायला एकदम सोपं जाते. तर चला ठेवून देऊयात आणि बघूयात अजून काय होतंय का शिकार. एक नंबर पहिली तर शिकार झालेली आहे आपल्याला आणि एक दीड किलोच्या आसपासचा असेल मित्रांनो मासा, मस्त पैकी. अरे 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 अरे.